सर्व हरभरा उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. आजचे हरभऱ्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून हरभऱ्याला तब्बल नऊ हजार तीनशे रुपये एवढा सर्वोच्च भाव त्या ठिकाणी मिळालेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधील जालना असेल, मलकापूर असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगणघाट असेल, अकोला असेल, अमरावती असेल, अशा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये हरभऱ्याला किती भाव मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हे दर जर तुमच्या मोबाईलमध्ये पाहायचे जर असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबतच तुमच्या बाजार समितीत हरभऱ्याला किती बाजारभाव भेटतोय न कमेंट करून नक्की सांगा.
तर पहा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पुणे. आवक झालेली बघा फक्त चार क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे जळगाव. आवक झालेली बघा त्या ठिकाणी तेहतीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्र हो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे मुंबई. आवक झाली बघा सातशे त्र्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी सात हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वात जास्त जो का बाजारभाव भेटतोय तो भेटतोय मुंबई बाजार समितीमध्ये हरभऱ्याला. यापुढील जी का बाजार समिती आहे ती म्हणजे अहिल्यानगर. आवक झालेली बघा एकशे साठ क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्र हो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा दोन हजार पाचशे दहा क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्र हो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा दोनशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार सातशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त जो का बाजार भेटतोय तो चिखली बाजार समितीमध्ये भेटतोय तो म्हणजे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे हिंगोली. आवक झाली बघा पाचशे क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय चार हजार नऊशे दहा रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्र ती आहे अकोला. आवक झाली बघा नव्याण्णव क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय अकोला बाजार समिती हरभऱ्याला आठ हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटल. हरभऱ्याची जात आहे काबुली हरभरा. यापुढील जी का बाजार समिती आहे ती आहे मुरुम. आवक झाली बघा एकशे अडुसष्ट क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मुरुम बाजार समितीमध्ये हरभऱ्याला पाच हजार पाचशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी का बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती आहे अमरावती. आवक झाली बघा चार हजार तीनशे चव्वेचाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय पाच हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय पाच हजार चारशे एकोणचाळीस रुपये प्रति.